तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कदमवाडी कोल्हापूर येथील स्वानंद बाळकृष्ण शिंदे यांना डेंग्यूची लागण झाल्याने ते व त्यांची बहीण श्यामल शिंदे गेली 3 दिवस ते करवीर तालुक्यातील कणेरी मठ येथील सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. यावेळच्या लोकसभेचे मतदान हे पहिलेच असल्यामुळे या मतदानाच्या पवित्र हक्कापासून वंचित राहू नये म्हणून त्यांनी रुग्णालय प्रशासनास विनंती करून रुग्णवाहिकेतून येऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी बोलताना स्वानंद शिंदे म्हणाले की माझे हे पहिलेच मतदान आहे. हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि यावेळी मी आजारी आहे म्हणून मतदानाच्या पवित्र हक्कापासून वंचित राहणे योग्य नाही. म्हणूनच मी आज सिद्धगिरी हॉस्पिटलने रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्याने रुग्णवाहिकेतून मतदानासाठी मी आलो आहे. राष्ट्रहितासाठी आपण मतदान करणे आवश्यक आहे. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की तुम्हीही आजचा दिवस मतदानाची सुट्टी म्हणून राष्ट्राच्या प्रगतीसाठी मतदान केंद्रावर जरूर यावे आणि भारताचा डंका आज जगभरात गाजत आहे तो असाच अबाधित ठेवण्यासाठी पाऊल टाकावे. त्यांनी लोकशाही बळकटीसाठी दाखवलेल्या प्रतिसादाबद्दल त्यांचे परिसरात कौतुक होत आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, माझे नाव स्वानंद बाळकृष्ण शिंदे. गेले 3 दिवस आम्ही डेंग्यूच्या उपचारासाठी सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहोत. या काळातच लोकशाहीचा उत्सव असून मतदानाचा आमचे पहिले वोटिंग हे मिस झाले असते, पण प्रशासनाला, हॉस्पिटल प्रशासनाला विनंती करून त्यांनी आम्हाला आमच्यासाठी ॲम्ब्युलन्सची सोय करून दिली, ज्याच्यामुळे आमच्या वोटिंगचे चान्स मिस झाला नाही. यासाठी मी सिद्धगिरी हॉस्पिटलचे मनपूर्वक आभार मानतो व सर्वांनाच आवाहन करतो की त्यांनी देखील वोटिंग चुकवू नये, आपापल्या मतदान केंद्रावरती जाऊन वोटिंग करावे व भारताची लोकशाही बळकट करण्यासाठी पाऊल टाकावे.
नमस्कार, माझं नाव श्यामल बाळकृष्ण शिंदे. मी सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असल्यामुळे मला माझं पहिलं वोटिंगचा अधिकार बजावता येणार नव्हता, पण सिद्धगिरी हॉस्पिटल प्रशासनाला विनंती करून त्यांनी आमच्यासाठी ॲम्ब्युलन्सची सोय केली. त्यामुळे आमचा पहिला वोटिंगचा अधिकार आम्ही बजावू शकलो. त्यासाठी त्यांचे खूप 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 आभार. आणि मी सगळ्यांना विनंती करते की त्यांनीसुद्धा जाऊन वोट करावं. Thank you.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.